नमस्कार मंडळी, आज आपण नाश्त्यासाठी अगदी झटपट तयार होणारा पौष्टिक असा उपमा बनवतोय. तर हा उपमा आपण ज्वारीच्या पिठापासून करणार आहोत. अतिशय सोपा आहे करायला, खायलाही खूप छान लागतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर हा उपमा बनवण्यासाठी एक वाटी मी चाळलेलं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपल्याला असं थोडंसं जाडसर दळून आणायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवून घेऊया आणि एक टेबलस्पून तेल घालून घेऊया. आता यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ व्यवस्थित मंद आचेवर असं हलवत हलवत भाजून घ्यायचं आहे. खरपूस असं आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. अजिबात कच्चं आपल्याला ठेवायचं नाही. गॅस मोठा केला तर करपू शकतं, त्यामुळे गॅस आपल्याला कमी करूनच हे पीठ भाजायचं आहे. पीठ भाजताना सतत अशा पद्धतीने हलवलं म्हणजे ते करपत नाही. तर येथे पाहू शकता कलर आता पिठाचा बदललेला आहे. पीठ आता व्यवस्थित खरपूस असं मस्त भाजलेलं आहे. सर्व गाठी अशा पद्धतीने फोडून घ्यायच्या आहेत. आता आपण हे पीठ काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. हा उपमा बनवण्यासाठी आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्या वाटीने तीन वाट्या आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. गॅसवर कढई पुन्हा एकदा ठेवून घेतली, त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालून घेतलं. आता तेल तापलं की त्यामध्ये लगेचच आपण मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तेलामध्ये तडतडू द्यायची आहे. व्यवस्थित फुलली म्हणजे फोडणी चांगली बसते. मोहरीचा आवाज थांबला की त्यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहे. जिरेही चांगले तेलामध्ये फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये थोडासा हिंगही घालून घेऊया, म्हणजे ह्या उपम्याची चव चांगली लागते. थोडीशी कढीपत्त्याची पानेही घालून घेऊयात. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये कट केलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा असा लांब लांब कट करून घेतलेला आहे. कांदाही आपल्याला पाच मिनिटं तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. पाच मिनिटातच कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये आपण एक सिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे ती घालून घेऊया. सिमला मिरची पण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो कट करून घातलेला आहे. टोमॅटोही चांगला परतून घेऊया. पाच मिनिटं झाकण ठेवून देऊया, म्हणजे ह्या भाज्या चांगल्या शिजल्या जातात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. हवं तर हिरवे मटार असतील तर तेही घालू शकता. आता झाकण काढून घेतलं पाच मिनिटानंतर. यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं ज्वारीचं पीठ होतं ते घालून घेतलेलं आहे. बारीक गॅसवर आपल्याला हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हळद घालून घेतली. चवीनुसार आपल्याला येथे लाल तिखटही घालून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तिखटाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. हवं तर हिरवी मिरचीची पेस्ट जरी वापरली ह्या उपम्याला तरीही चालू शकतं. आता पुन्हा एकदा थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित पुन्हा एकदा परतून घेऊया दोन ते तीन मिनिटे. दोन चमचे आपण इथे शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर येथे एक वाटी ज्वारीच्या पिठाला मी अर्धा चमचा मिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट आणि मिठाचा वापर करू शकता. आता पाणी आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि अगदी असं कडकडीत पाणीच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. कोमट पाणी न घालता असं कडकडीत पाणी आपण येथे घालून घेतलं. व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गरम पाणी घातल्यामुळे पिठाच्या गुठळ्या होत नाहीत, व्यवस्थित हे मिक्स होतं. पाच मिनटं झाकण ठेवून दिलं. पाच मिनिटानंतर झाकण काढून घेऊया. हे पीठ आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आत्ता जरी पातळ वाटत असेल तरी थंड झालं की हा उपमा घट्ट होतो आणि खायलाही खूप छान लागतो. त्यामुळे हा उपमा गरम गरम न खाता थोडासा गार झाला की मग सर्व करू शकता. यामध्ये थोडेसे शेंगदाणेही घालून घेतलेले आहेत. हे भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. हवं तर तुम्ही तेलामध्ये तळूनही घेऊ शकता. यामध्ये आता गॅस बंद करून घेतल्यानंतर एक चमचा लिंबाचा रस घालून घेतला आणि भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं गार झाला हा उपमा की सर्व करायचा. दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता. खूप छान लागतो. एकदा तरी तुम्ही ज्वारीच्या पिठापासून हा उपमा नक्की करून पहा. नाश्त्यासाठी खूप झटपट तयार होतो. हवं तर छोट्या मोठ्या भुकेसाठीही बनवू शकता. यावरती खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर घालून घेऊयात. थोडंसं लोणचं आणि टोमॅटोही सर्व केलेलं आहे. तुम्ही पण हा उपमा नक्की बनवून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. रेसिपी मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.